कोपरगावमध्ये पिसाळलेल्या भटक्या कुत्र्याचा हैदोस. दिवसभरात 17 जणांचा घेतला चावा. कुत्रा पिसाळलेला असल्यानं जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. कोपरगाव शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट, नागरिक हैराण, प्रशासन मात्र सुस्त. कोपरगाव शहरातील गजानन नगर परिसरात एकाच दिवशी एका भटक्या पिसाळलेल्या कुत्र्याने एक दोन नव्हे तर तब्बल 17 जणांना चावा घेत जखमी केलं. एकामागे एक चावा घेत सुटलेल्या कुत्र्याच्या या दहशतीमुळे नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. तर त्याचबरोबर पुन्हा एकदा मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आला. मोठ्या प्रमाणात नागरिकांना चावा घेणाऱ्या कुत्र्याचा परिसरातील नागरिकांनी शोध घेतला असता तो त्याच परिसरात मयत अवस्थेत आढळून आल्याने संबंधित कुत्रा रेबीजग्रस्त असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान कुत्र्याने चावा घेतलेल्या नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात उपचार करून घेत लसीकरण केलं. मात्र कुत्रे पिसाळलेले असल्याने पुढील लसीकरणासाठी त्यांना अहिल्यानगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलं. या 17 व्यक्तीमधले अनेक लहान मुलं तसेच अबालवृद्ध असून रेबीज प्रतिबंधक लस खाजगी रुग्णालयात 8,000 रुपयांपर्यंत असून सामान्य नागरिकांना न परवडणारी आहे. त्यामुळे या सर्वांना रुग्णवाहिकेतून जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले.
संध्याकाळपासून आमच्या गजानन नगर भागामध्ये एक मोकाट कुत्रं अनेक जणांना त्याचा चावा घेतला आणि जवळजवळ 17 लोकांना ते कुत्रं चावलं. चावल्यानंतर अनेक लहान लहान मुलं पण त्यामध्ये होती आणि हे सर्व मुलं एकदम 8 वर्षाचे, 9 वर्षाचे, ते पिसाळलेलं कुत्रं होतं. मलासुद्धा ते चावलं, पण काल संध्याकाळपर्यंत सगळेजण बघत होते, पण 1:30 वाजता दुपारी एका घराजवळ जाऊन ते मृत पावलं, म्हणजे मरण पावलं. आणि काल सगळ्याच जणांनी सरकारी दवाखान्यामध्ये येऊन येऊन एक एक इंजेक्शन घेतलं, पण डॉक्टर फुलसुंदर सरांनी सांगितलं की जे पिसाळलेलं कुत्रं असेल तर नगरला जाऊन मी सर्वांची व्यवस्था करतो का इथून केस पेपर द्यायची, कारण इथं जर खाजगी रुग्णालयात गेलं असतं तर 8,000 रुपये त्या इंजेक्शनची किंमत आहे. आणि जर आमच्या इकडचे सर्व गोरगरीब लोक आहे त्या लोकांना ते परवडण्यासारखं नाही. फुलसुंदर सरांनी सहकार्य केलं आणि विशेष म्हणजे आमचे सर्वांचे नेते आदरणीय बिपिनदादांना जेव्हा मी कानावर घातलं की बा असं असं झालेलं आहे, त्यांनी नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर घुगे साहेबांना फोन करून सांगितलं की बाबा आमचे 17 एक लोक आहे, त्यांना कुत्र्यांनी दंश केलेला आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही या, मी सर्व व्यवस्था करून ठेवतो.
कोपरगाव शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न कायमच ऐरणीवर असून मोकाट जनावरांच्या हल्ल्यात आतापर्यंत अनेक नागरिक जखमी झालेत. मात्र यावर नगरपालिका प्रशासन ठोस उपाययोजना राबवण्यात स्पेशल अपयशी ठरली असल्याचं चित्र या घटनेवरून स्पष्ट झालंय. रस्त्याच्या कडेला अनेकदा मोकाट जनावरं थैमान घालतात, तसेच भटके कुत्रे जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांच्या मागे पळत असल्यानं अपघात होतात. तेव्हा आता पालिकेने फक्त कागदी घोडे न नाचवता ग्राउंड लेव्हलला काम करावं अशी अपेक्षा कोपरगावकरांची आहे. ब्युरो रिपोर्ट, SP 24 Taas, Kopargaon.